महत्वाचं आहे काय? हॅलो, त्यांनी हा कॅम्प इथे ठेवलेला आहे आणि ज्या गोष्टीला सातत्य असतं ते फार महत्वाचं असतं आणि सातत्य असल्यामुळे त्याचा फायदा एकच असतो की गेल्या वर्षी कॅम्प कसा झाला आणि मग यंदाचा कॅम्प कसा होणार आहे या बाबतीतली माहिती नाही एक काही प्रमाणात अंदाज हा तिथं असणाऱ्या नागरिकांना, पेशंटला महत्वाचं आहे काय? हॅलो, हां, हॅलो, हां डॉक्टर, काय तुमचं आंदोलन जरा मागे घेतलं तर बरं होईल ना? नाही नाही, काय बोलतो तुम्ही 10,000 लोक आहात आणि तुम्ही जर स्ट्राईकवर गेला तर त्याचं नुकसान गरिबाचंच होणार आहे. मी काय म्हणतो, त्यांनी जर सांगितलं आपल्या कॅबिनेटमध्ये ते घेणार असतील तर मग कॅबिनेट पुरतं आपण थांबावं आणि नाही जर झालं तर त्यांच्या घरी जाऊन तुमच्या आंदोलनामध्ये मी सुद्धा येतो. ठीक आहे, गरीब पेशंटचा विचार करा एवढंच. आम्ही तुमच्या बरोबर आहोत, पण तुम्ही स्ट्राईक कंटिन्यू केले तर त्यांना अडचण आहे. ठीक ठीक. त्यांनी या कॅबिनेटमध्ये नाही केलं तर तुमच्याबरोबर त्यांच्या नेत्यांच्या घरासमोर बसायला मी येतो.